श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ माऊली या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला स्वामी माऊलींचे भावात्मिक आणि आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ माऊली अवश्य लिहा. चला तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. त्या अगोदर आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ माऊली अवश्य लिहा. भक्तांनो, आपणास दुःखातून बाहेर काढण्यासाठी स्वामींचे प्रेरणादायी संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला स्वामींचे सर्वात अगोदर व्हिडिओ पाहायला मिळतील. भक्तांनो, तुम्ही स्वामींची उपासना करत असता, पण आज स्वामी भक्तांना स्वामी माऊलींचा आशीर्वाद प्राप्त होणार आहे, जेणेकरून स्वामी भक्तांना त्यांचे मोठे यश मिळणार आहे. भक्तांनो, तुम्ही स्वामीवर विश्वास ठेवा, स्वामी तुम्हाला खूप मोठ्या यशाकडे नेणार आहेत. भक्तांनो, आज स्वामींना तुमची काळजी वाटत आहे. स्वामी तुम्हाला सावध करण्यासाठी आले आहेत. स्वामी भक्तांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमची इच्छा अवश्य लिहा. भाग्यवान ठरसाल, कारण हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आज चमत्कार होणारच आहे. भक्तांनो, तुम्ही स्वामींचा हा मंत्र शेवटपर्यंत नक्की बघा, भाग्यवान ठरसाल. भाग्य चमकणार आहे, कारण स्वामींचा हा मंत्र तुमचे भाग्य उजळून उजळून टाकणार आहे. भक्तांनो, स्वामी तुमच्या जीवनात एक नवीन चमत्कार घेऊन आले आहेत आणि स्वामी तुम्हाला मोठ्या मोठ्या यशाकडे घेऊन जाणार आहेत. त्यासाठी तुम्ही तयार राहा. स्वामी तुम स्वामी तुमची आज सर्वात मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. तुमच्या कुटुंबावरील मोठे संकट आज टळून जाणार आहे. त्यामुळे तुम्ही स्वामीवर श्रद्धा ठेवा आणि विश्वास ठेवा. आज सर्व काही शक्य होणार आहे, कारण आपले स्वामी ब्रह्मांड नायक आहेत. यांना अशक्य असं कोणतंच काहीच नाही की स स्वामी सर्व काही शक्य करू शकतात. तुम्ही फक्त स्वामीवर विश्वास ठेवा आणि श्रद्धा ठेवा. स्वामींची आराधना करा, स्वामींना स्वामींना शरण जा. स्वामी तुमचे सर्व काही दुःख आज दूर करणार आहेत. तुमच्या तुमच्या परिवारावर येणारे संकट आज दूर होणार आहेत. तुझ्या तुझ्या जीवनामध्ये आज मोठा चमत्कार घडून येणार आहे. तुम्ही फक्त स्वामी शक्तीवर विश्वास ठेवा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ माऊली अवश्य लिहा. आजचा मंत्र हा खूप शक्तिशाली मंत्र आहे. तुम्ही या मंत्राकडे अजिबात दुर्लक्ष करू नका आणि हा मंत्र शेवटपर्यंत नक्की बघा. हा हा मंत्र शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा मंत्र शेवटपर्यंत तुम्ही बघणार पण नाही की तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला चमत्कार पाहायला मिळेल.
बाळा, तू खूप भाग्यशाली आहेस. तुझ्यासमोर हा देवी मंत्र आलेला आहे. हा मंत्र जप केल्याने तुझ्या जीवनातील सर्व काही दुःख, यातना, संकटे दूर होणार आहेत. कारण हा मंत्र शेवटपर्यंत ऐकल्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ माऊली यांचा थेट आशीर्वाद मिळणार आहे. तर चला तर मग आपण आजच्या हा मंत्राला सुरुवात करूयात आणि हा मंत्र शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला या या हा मंत्राचा परिपूर्ण लाभ मिळेल. हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करतो आणि आजच्या मंत्राला सुरुवात करतो. ओम आनंदवर्धनाय सुखनिधनाय श्री स्वामी समर्थाय नमः. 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 ओम आनंदवर्धनाय सुखनिधनाय श्री स्वामी समर्थाय नमः.
ॐ आनंदवर्धनाय सुखनिधनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ आनंदवर्धनाय सुखनिधनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ आनंदवर्धनाय सुखनिधनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ आनंदवर्धनाय सुखनिधनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ आनंदवर्धनाय सुखनिधनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ आनंदवर्धनाय सुखनिधनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ आनंदवर्धनाय सुखनिधनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ आनंदवर्धनाय सुखनिधनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ आनंदवर्धनाय सुखनिधनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ आनंदवर्धनाय सुखनिधनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ आनंदवर्धनाय सुखनिधनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ आनंदवर्धनाय सुखनिधनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ आनंदवर्धनाय सुखनिधनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ आनंदवर्धनाय सुखनिधनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ आनंदवर्धनाय सुखनिधनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ आनंदवर्धनाय सुखनिधनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ आनंदवर्धनाय सुखनिधनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ आनंदवर्धनाय सुखनिधनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ आनंदवर्धनाय सुखनिधनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ आनंदवर्धनाय सुखनिधनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ आनंदवर्धनाय सुखनिधनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ आनंदवर्धनाय सुखनिधनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ आनंदवर्धनाय सुखनिधनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ आनंदवर्धनाय सुखनिधनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ आनंदवर्धनाय सुखनिधनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ आनंदवर्धनाय सुखनिधनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ आनंदवर्धनाय सुखनिधनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ आनंदवर्धनाय सुखनिधनाय श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम आनंदवर्धनाय सुखनिधनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम आनंदवर्धनाय सुखनिधनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम आनंदवर्धनाय सुखनिधनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम आनंदवर्धनाय सुखनिधनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम आनंदवर्धनाय सुखनिधनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम आनंदवर्धनाय सुखनिधनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम आनंदवर्धनाय सुखनिधनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम आनंदवर्धनाय सुखनिधनाय.